दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांचा प्रचार तुम्हाला आठवतोय का? राज ठाकरेंचा लाव रे तो व्हिडिओ हा शब्द महाराष्ट्रात ट्रेंडिंग झाला होता. राज ठाकरे यांची मनसे निवडणूक लढवत नव्हती, मात्र राज ठाकरे राज्यात ठिकठिकाणी सभा घेत होते. भारतीय जनता पक्षावर टीका करत होते. त्यांच्या लाव रे तो व्हिडिओची चांगलीच दहशत त्यावेळी निर्माण झाली होती. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीने राज ठाकरे यांच्या सभा स्पॉन्सर केल्या होत्या, अशी चर्चा त्यावेळी झाली होती. आज तेच राज ठाकरे भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीत सामील होण्याच्या तयारीत आहेत. मात्र मुख्य प्रश्न असा आहे की राज ठाकरे यांची महाराष्ट्रात ताकद खरोखर किती आहे? खरोखरच त्यांच्या महायुतीला फायदा होणार की केवळ विरोधाची धार कमी होणार? कारण बाकी काहीही असलं तरी राज ठाकरे यांच्या सभांना गर्दी होते, त्यांच्या भाषणांची चर्चा होते, मोदी सरकारच्या कारभाराचे ते चांगलेच वाभाडे काढतात. राज ठाकरेंनी शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर नऊ मार्च दोन हजार सहा रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या नव्या पक्षाची स्थापना केली. मराठी भाषा आणि परप्रांतीयांचा मुद्दा अजेंड्यावर घेत मनसेने राज्यभर आक्रमक आंदोलनं केली. अल्पावधीतच महाराष्ट्रभर पक्ष विस्तारल्यानंतर दोन हजार नऊ साली मनसेनं विधानसभेची पहिली निवडणूक लढवली. दोन हजार नऊ साली मनसेचे तेरा आमदार निवडून आले. मुंबई, पुणे आणि नाशिकमध्ये मनसेची मतांची टक्केवारी सुद्धा लक्षणीय होती. त्यावेळी महाराष्ट्रात राज ठाकरेंचे वादळ आल्यासारखे दिसले होते. राज ठाकरेंचे एक विधान सुद्धा त्यावेळी बरेच गाजले होते. विधानसभेत आमदार आणि मी रस्त्यावर असं ते म्हणाले होते. त्यामुळे राज ठाकरे यांच्याकडून महाराष्ट्राच्या जनतेला खूप अपेक्षा होत्या, पण ते कधी रस्त्यावर आलेच नाही. त्यामुळे दोन हजार चौदा साली सुद्धा मनसेनं विधानसभेची निवडणूक लढवली, मात्र या निवडणुकीत अपेक्षित यश त्यांना मिळालं नाही. पुण्यातील जुन्नर मतदारसंघातून शरद सोनवणे हे एकमेव मनसेचे आमदार त्यावेळी निवडून आले. त्यांनीही काही महिन्यांपूर्वी पक्षाला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली राज ठाकरेंनी लाव रे तो व्हिडिओचा ड्रामा केला. त्याला प्रतिसाद तर खूप मिळाला, पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर राज ठाकरे यांनी केलेली विखारी टीका कदाचित लोकांना आवडली नाही. त्यामुळे लोकसभेनंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत मनसेचा दारुण पराभव झाला. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा राजू पाटील यांच्या रूपाने मनसेचा एकमेव उमेदवार निवडून आला. यावरून एकच गोष्ट दिसते की राज ठाकरे यांना गर्दी जमवण्याचं तंत्र मंत्र व्यवस्थित जमतं, पण संघटना बांधणी हा वेगळा विषय आहे, जी मनसे या पक्षात कधी नीट झालीच नाही. जेव्हा त्यांना मतं मिळत होती तेव्हा ही नव्हती आणि आजही अस्तित्वात नाही. मनसेकडे पक्ष संघटना नाही, एका नेत्याच्या प्रतिमेभोवती बांधलेला हा पक्ष आहे. हा नेता जोरात असला की काही मतं मिळतात, त्याचा प्रभाव पसरला की मात्र पक्ष सैरभैर होऊन जातो. राज ठाकरे यांनी दोन हजार एकोणीस मध्ये तर निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा विचार सुद्धा केला होता. तसा आग्रह सुद्धा त्यांनी इतर पक्षांना केला होता. पण पक्ष चालवायचा तर निवडणूक लढणं महत्वाचं आहे. कार्यकर्त्यांची तळातली फळी कामाला लागते, घरोघरी ते पोहोचतात, हे राज ठाकरेंना आता उमजलेलं दिसतंय. महत्वाची गोष्ट म्हणजे राज ठाकरे असले तरी त्यांना आपल्या मुलाच्या भवितव्याची काळजी आहेच. अमित ठाकरेंना राजकीय पातळीवर स्थान मिळवून देण्याचा त्यांचा विचार आहे. त्यामुळेच आत्ताच्या घडीला भाजपशिवाय चांगला पर्याय त्यांच्याकडे असूच शकत नाही.